अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या आजच्या ह्या नव्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज मी गावात आलो होतो, बाईला भेटलो आणि बाईला भेटल्याच्या नंतर आता असं ठरवलेलं आहे की आज मला जायचं आहे औंढा नागनाथ येथे. आणि काही आपले नातेवाईक आहेत, नातेवाईकच म्हणता येईल कारण जातपात आपण मानत नाहीत. त्यांचं लग्न आहे त्यांच्या मुलीचं, त्याकरिता मला औंढा नागनाथला जायचं आहे आणि मी आता जस्ट इथून निघणार आहे. आणि तुम्हाला खूप मजा येणार आहे आजच्या ह्या ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगिंगला काहीतरी सुरुवात करतोय, तिथे काय घडणार आहे नेमकं कसं काय ते बघायला विसरू नका. आणि आता तुम्ही बघू शकता ज्या ठिकाणी मी आलेलो आहे हे मला रूम दिलेली आहे इथे आल्याच्या नंतर औंढा नागनाथला. आणि हे रूम पूर्णपणे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे म्हणजे प्रायव्हेट रूम मला दिलेली आहे त्यांनी. मंगल कार्यालयातच ही रूम आहे. तर आता ही सकाळची वेळ आहे आणि आता बघू शकता आणखी इथे कोणीच आलेलं नाही. आता ह्या मंडप वगैरे सगळं लावून झालेलं आहे, स्टेज वगैरे सगळं तयार झालेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीनं हे मंगल कार्यालयामध्ये चांगलं स्टेज तयार करण्यात आलेलं आहे. आणि मी एकटाच आता सकाळी सकाळी आलेलो आहे. आणि आत्ता आम्ही आलेलो आहोत आता ह्या ठिकाणी औंढा नागनाथजीच्या मंदिरामध्ये. आणि माझ्यासोबत हा एक मित्र होता तेथीलच, तर त्यांनी ते पाठवलेलं होतं त्याच्या म्हणजे माझ्यासोबत मला हे दर्शन घडविण्यासाठी, तर तो माझ्यासोबत आलेला होता. हे नंदीजीचं आपण बघतोय जे कानात जे काही आपल्याला जे काही आपला मागणी असते, नवस असतो, ते नंदीजीच्या आपण कानात बोलतो. हा रथ बघून तुम्हाला काय वाटतंय नेमकं बघा ना, म्हणजे किती जुना आहे म्हणे, हा 1500 वर्षापूर्वीचा जुना रथ आहे. आणि हा मुलगा ते गंध लावायला मला आलेला होता आणि मी त्याला सांगितलं की मी मॉमेडियन आहे आणि आमच्यात लावत नाहीत, तर त्याला न गंध लावता मी काही त्याला पैसे दिले. असो, सगळ्यात पहिलं माझं लक्ष जे गेलेलं आहे मित्रांनो, तर हे तुम्ही जागा बघू शकता ह्या ठिकाणी. आणि जे कोरीव बांधकाम जे आहे ना, ह्याचे पिलर बघा ना, ह्या म्हणजे सिंगल दगडावरती काम चालू आहे, सिंगल दगडावरती काम चालू आहे. आणि ते जे सिंगल दगड जे आहेत हे, तर त्याच्यावरती पूर्ण हे काम कोरलेलं आहे. तर हे तुम्ही बांधकाम बघू शकता ह्या ठिकाणी, कारण हे जे एक तुम्ही ही मूर्ती बघा, सर्व हे हाताने बनवलेलं आहे त्या काळामध्ये. आणि हे जे आता झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय बघा तुम्हाला, तर हे पूर्ण जेवढं काही आहे ना मित्रांनो, हे साधारणतः किती वर्ष लागले असतील आणि हे जे पूर्ण जे दगड आहेत ते कुठल्या लेवलला कसे ठेवले गेले असतील, त्यावेळेला काय उपकरणं होती त्यावेळेला. आता हे काही पंजाबी लोकंसुद्धा इथे आलेत, मी तर पहिल्यांदाच पाहिलं आहे आणि खूप भारी वाटलं ह्या लोकांना बघून.
आदमध्ये अशा बऱ्याच गाई राहत होत्या. तिच्या म्हणून एक गाई राहायची, तिचं नाव होतं काम धनु म्हणून. दररोजच्या टायमी चारा खाऊन पाणी पिऊन आपलं का जेवढं का दूध ती जिव्या ज्योतिर्लिंगाबरोबर सोडून जाईल. इथं नामदेव महाराज आलते. नामदेव महाराजांनी कीर्तन केलं, शिरवळ येलंय देवळ्या जटामध्ये हत्ती नामदेवाती दुधा प्यायला. इथं जो एक राक्षस राहत होता, हर एक पुजारीला मारून खात होता. बाहेरच्या लोकांना बरे नाही दिसलं. नामदेव महाराजाला धक्काबुक्की दिली भीमानी, चारी दिशेने चार गदे मारले. बघा, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. तुम्हाला इथून कळसावरचा पांढरा दिसतो. औरंगजेबनी खंडित केला, इंदोरची अहिल्यादेवीनं बांधलेला आहे. अशी माहिती आहे. मी तिसऱ्या वर्गात शिकतोय. मला वडील नाहीये, वडील नाही. तिच्याबरोबर गाईडचं काम करतोय. तुमची मदत झाली काही शिक्षणाबद्दल मदत म्हणून देऊ शकता, माझी जबरदस्ती नाही. बोला एकदा नागनाथ महाराज की जय.
तर मित्रांनो, साधारणतः आपल्याला एखादं काम जर करायचं असलं तर किती कारागीर लागतात, पण जुन्या काळातील हे कारागीर बघा, ही मूर्ती म्हणजे बघा ना, लाकडावरती कोरीव काम असल्यासारखं आहे आणि ॲक्च्युअलमध्ये हे मंदिराचं काम आहे हे, म्हणजे जे दगडावरती केलेलं आहे ते. मला एवढं म्हणजे दगडाचं काम आवडलेलं. आणि हे जुन्या काळात जे महाराज इथे बसत होते ही त्यांची गादी असावी असं माझं मत, कारण मी विचारलं नाही तिथे, कारण खूप म्हणजे तिथे सांगणारं पण कोणी नव्हतं. आता ही एक मूर्ती एवढी मनमोहक आणि एवढी हे महादेवाचे एक पिंड आहे बाहेर आणि हे नन्हे मुन्ने पुजारी बसलेले. हे बाहेरून बघा तुम्ही, हे अशा प्रकारचं काम झालेलं आहे. आणि आतमध्ये गर्भात म्हणजे जे देवाऱ्यात गेल्याच्या नंतर तिथं दर्शन झालं. हा माझा मित्र आहे जो माझ्यासोबत इथे आला होता, त्यालाही धन्यवाद ह्या व्हिडिओच्या मार्फत देतो, त्याच्यामुळे मला ते दर्शन करता आलं. आणि आता आपण जाऊया लग्नामध्ये. तर आता हे लग्नाला सुरुवात झालेली आहे मित्रांनो, कारण मला आता हे लग्न 12:30चं आहे, ते 1 वाजलेले आहे आणि हा लग्नाचा कार्यक्रम आटपून मला परत गावी निघायचं आहे. आणि आता हे बघा तुम्ही, आता मी इथे आलेलो आहे. एक छोटीशी आपली एक विजिट म्हणून, आपली एक आठवण म्हणून त्यांची एक एक फोटो घेतला. आणि हे सुद्धा बघू शकताय ह्या ठिकाणी तो सीन मला ॲड करायचा राहिला पंजाबी बाईंचा. आणि आता नवरा नवरी आलेला आहेत, लग्नाला सुरुवात झालेली आहे, सगळे फोटो काढण्यामध्ये व्यस्त आहेत. आता मी फोटो काढलेला आहे, बघताय तुम्ही. आणि जेवण करून आत्ता लगेच ताबडतोब आता मी निघण्याचा प्रयत्न करतोय. जर व्हिडिओ आवडला तर मित्रांनो प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. आणि जाता जाता.